नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. थंडी पडायला सुरुवात झालेली आहे आणि थंडीमध्ये असे बाजरीचे पदार्थ खूप सारे खाल्ले जातात. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे ही बाजरीची खिचडी. हीच बाजरीची खिचडी आज आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. एक वाटी बाजरी घेतली आणि एका भांड्यामध्ये आपण ही बाजरी घालून घेऊया. थोड्या वेळासाठी ही बाजूला ठेवू. आता ज्या वाटीने बाजरी घेतली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी साल असलेली मुगाची डाळ घेतली. आता ही डाळ आपण धुवून घेऊया. दोन पाण्याने धुवून घ्यायची. याला पावडर लावलेली असते, धूळ माती असते, म्हणून दोन पाण्याने चांगली ही डाळ आपण धुवून घेणार आहोत. आता यामधलं पाणी काढून घ्यायचं. आता परत या डाळीमध्ये पाणी घालूया आणि ही डाळ थोड्या वेळासाठी अशी झाकून बाजूला ठेवूया. आता आपण बाजरी धुवून घेऊया. बाजरीमध्ये पाणी घातलं आणि ही बाजरी अशी आपण चोळून धुवू, म्हणजे यातील जो कोंडा असतो तो असा वरती येतो आणि हलकी बाजरी असते ती सुद्धा वरती येते. आता यामधलं पाणी काढून घेऊया. दोन वेळा मी बाजरी धुवून घेतली आणि यामधलं पाणी काढून घेतलं आणि सगळं पाणी आपण चाळणीमध्ये नितळून घ्यायचं आहे. आता एका चाळणीमध्ये मी सगळं पाणी बघा नितळून घेतलं आणि सुती रुमालावर ही बाजरी आपण अशी पसरून घेऊ. पातळ पातळ पसरायची म्हणजे पटकन आपली ही बाजरी वाळते. घरातच फॅनखाली ही बाजरी अशी वाळवून घ्यायची. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपली बाजरी बघा चांगली वाळली आहे. आता ही बाजरी आपण गोळा करून घेऊया. आता ही बाजरी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. मिक्सरचं मध्यम आकाराचं भांडं घेतलं आहे. बाजरी आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही बाजरी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही, जास्त मोठी पण ठेवायची नाही. एवढी अशी बाजरी बघा मी फिरवून घेतली. फक्त आपल्याला याच्यावरची साल निघाली पाहिजे असं फिरवून घ्यायचं. आणि आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ही पाकडून घेऊ. अशी बाजरी पाकडून घेतली की हलकी बाजरी, बाजरीचा कोंडा असा पुढं पडतो आणि चांगली बाजरी बघा अशी मागं आपली गोळा होते. असं पाकडून घेतलं की सगळा कोंडा निघून जातो आणि आपली बाजरीची खिचडी एकदम मऊसूद अशी छान तयार होते. आता कुकरमध्ये आपण आधी बाजरी शिजवून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण बाजरी घेतली आहे त्याच वाटीने पाच वाट्या पाणी घेणार आहोत. एक वाटी बाजरीसाठी चार वाट्या पाणी आणि अर्धी वाटी डाळ घेतली आहे त्याच्यासाठी एक वाटी पाणी म्हणजेच पाच वाट्या एकूण पाणी झालं. एक चमचा हळद, एक चमचा तेल आणि चवीप्रमाणे मीठ. आता असाच कुकर मी गॅसवर ठेवून घेतला. थोडं पाणी गरम झालं की बाजरी घालून घेऊ, डाळ घालून घेऊ.
बाजरी डाळ घातली की आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि आता याला उकळी आली की झाकण लावून याच्या पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. पाच शिट्ट्या केल्या की आपली खिचडी एकदम मऊ छान शिजते, म्हणून पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर झाल्यावर आपण झाकण उघडून बघूया. बघा किती छान मऊसूद आपली ही बाजरीची खिचडी शिजलेली आहे. तुम्हाला फोडणी न करता अशीच साधी खिचडी खायची असेल तर तूप घालून अशीच खिचडी तुम्ही खाऊ शकता, पण मी आज या खिचडीला फोडणी देणार आहे. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं, जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी तेलामध्ये तडतडली की दोन तीन मिरची तुकडे घातले आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. कांदा कढीपत्ता या तेलावर आपण चांगला भाजून घेणार आहोत. याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा आपण भाजून घेतला. आता यामध्ये घालूया मिरची, लसूण, आल्याचं थोडंसं वाटण आणि हे वाटण पण या तेलामध्ये असं भाजून घेऊ. आता हे भाजलेलं आहे आणि एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो आपण थोडा भाजून घेऊ. आता मी थोडासा वाटाणा आणि गाजर घातला आहे. आपल्या घरात ज्या भाज्या आहेत त्या भाज्या घालून अशी खिचडी केली तरी चालते. आता हे सगळं परतून झालं आणि जेवढ्या भाज्या आहेत तेवढंच आपण मीठ घालणार आहोत. आपण खिचडीमध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून जास्त मीठ घालायचं नाही, या भाज्यांपुरतंच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर हे चांगलं मी हलवून घेतलं आणि दोन मिनटं यावर ताट झाकून एक वाफ काढूया. भाज्या बघा शिजलेल्या आहेत आणि आता ही बाजरीची खिचडी यामध्ये घालून घेऊया आणि हे सगळं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. भाज्या खिचडी सगळी एकजीव होईल असं चांगलं मिसळून घ्यायचं. हे बघा चांगलं मिसळून झालेलं आहे आणि आता यावर ताट झाकून एक दोन मिनटं याला वाफ काढून घेऊया, म्हणजे भाज्या खिचडी आपली एकमेकात चांगली अशी मुरली जाईल. थोड्या वेळाने ताट काढून परत आपण चांगली हलवून घेऊया.
फिर क्या करेंगे तू ही बता
बघा काय मस्त आपली गरमागरम बाजरीची खिचडी तयार झालेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली.
तू बता.
थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम बाजरीची खिचडी आणि यावर साजूक तूप, तोंडी लावायला लोणचं आणि पापड. तुम्ही या पद्धतीने एकदा खिचडी करून बघा, परत परत कराल इतकी आपली बाजरीची खिचडी छान तयार होते आणि लागते सुद्धा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.